भारतीय जनता पार्टीची दाळ शिजली नाही, जयंत पाटील यांचं वक्तव्य. पहिल्या राऊंडमध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची डाळ शिजलेली दिसत नाही, म्हणून साहेबांचा बॅलन्स आता जायला लागलाय. मग या विकासाच्या ऐवजी हिंदू मुस्लिम करा, टोकाची भूमिका करा, काँग्रेसने मंगळसूत्र वाटायचं म्हणून खोटे आक्षेप करा. एखाद्या व्यक्तीने किती खालच्या स्तरावर जाऊन भाषणं करावीत या देशातील जनतेला संबंधित करताना प्रगती आणि पुढची पाच वर्ष दहा वर्षांनी काय करणार सांगायच्या ऐवजी काँग्रेसने दहा वर्षात वीस वर्षात काय केलं याचीच उजळणी या प्रचाराच्या निवडणुकीत चालू आहे, अशी जयंत पाटील यांनी करमाळा तालुक्यातील कंदर येथील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारसभेवेळी बोलताना टीका केली आहे.
राऊंडमध्ये देशामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये भारतीय जनता पक्षाची डाळ काही फार शिजलेली दिसत नाही, म्हणून साहेबांचा बॅलन्स आता जायला लागलेला आहे. आणि मग ह्या विकासाच्या ऐवजी हिंदू मुस्लिम करा, टोकाची भावना करा, काँग्रेसनं मंगळसूत्र वाटायचं ठरवलंय म्हणून खोटे आक्षेप घ्या. काय म्हणजे एखाद्या व्यक्तीने किती खालच्या स्तरावर जाऊन भाषणं करावीत या देशातल्या जनतेला संबोधित करत असताना प्रगती आणि पुढची पाच वर्ष दहा वर्ष मी काय करणार आहे हे सांगायच्या ऐवजी काँग्रेसनं दहा वर्षात काय केलं, वीस वर्षात काय केलं ह्याचीच उजळणी आजही या प्रचाराच्या निवडणुकांच्या मध्ये चालू आहे.